Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार आणि सकाळचे वाजलेले आहेत दहा. तर विरांशला आता सोडायला विनायक गेलेले आहेत, जावई गेलेले आहेत. तर मी इकडे आली रसिकाकडे मगाशी साडेनऊला आणि काय झालं, सकाळी व्हिडिओ माझ्या काय घरनं काढणं नाही झालं. म्हणलं चला आता रसिकाकडे गेल्यानंतर व्हिडिओचे स्टार्ट करूया व्हिडिओला, कारण का सकाळची एवढी गडबड असते की व्हिडिओ काढणं काय जमत नाही लवकर. म्हणलं चला आता विरांश आता गेलेले आहे स्कूलला आणि आता हे सगळं आवरावरी करायची रसिकाच्या घरची. आणि आणि बघा रसिकाने काय केलं होतं, रवा भिजवला होता, विरांशला केलं होतं, रव्या रव्याची इडली केली होती. हे बघा दाखव, हे पहा, ही झाली रव्याची इडली. हे रव्याची इडली सट साठी करणं केलेलं आहे, बॅटल आहे. हे बघा मी इकडे इडली कुकरला लावलेली आहे इडलीच्या पात्रामध्ये. तर म्हणलं विना विनायक आलं तर विनायकला खायला होईल, त्या हिशोबाने मी लावली इडली. आणि पिलूच्या डब्यामध्ये, विरांशच्या डब्यामध्ये इडली चटणीच दिलेली आहे, रसिकाने करून ठेवलेली होती. तर म्हणलं चला आता आपण बनवून ठेवूया. आता विनायक येईलच विरांशला सोडून स्कूलमध्ये. हे पहा रसिकाने इकडे चटणी बनवून ठेवलेली आहे, तर आहे विनायक पुरती. हे बघा इकडे आली मी आता घरी आणि ना ह्यांची आंघोळ झालेली आहे. विरांश गेला आहे स्कूलमध्ये, विनायकला दिली इडली चटणी हे करून आणि आता माझ्या नवऱ्याला देते स्टार. लाईट बंद केली का इथली. हे बघा इकडे मी हे केले होते ना, पालकाचे पराठे केले होते, करून ठेवले होते. का तर मी म्हणलं मला जर तिकडे उशीर झाला तर तुम्ही काय करा, गरम करून घ्या, हे ना सांगून गेली होती. आणि इकडे मी माझ्यासाठी बनवणार आहे फोडणीचा भात. आणि हे बघा इकडे मी बनवते फोडणीचा भात, माझ्यासाठी मला आवडतो आणि वायाही जात नाही. हे बघा मी खाणार म्हणून मिरच्या जास्त आहेत.
त्यात मीठ, भात फोडणीचा.
काय करते तू? धपाटा घे.
हे पहा इकडे भात टाकलाय फोडणीचा, बनवलाय, टाकलाय म्हणजे कढईमध्ये टाकलेला आहे. तर चला असं आता वरनं कोथिंबीर पेरते. झालंय माझं, या नाश्ता करायला सगळेजण. हे बघा, मी इकडे घरी आली आणि हे पहा पालकाची भाजी बनवती. सकाळी मी उसळ, मटकीची उसळ बनवलेली आहे, पण ती पुरणार नाही कारण का प्राजक्ताला दिलेली आहे भाज भाजी पोळी. आणि इकडे हे पहा सासूबाई झोपलेत डाराडूर. आता मावशी यायची वेळ झालेली आहे, सव्वा अकरा झालेत. आता मावशी येतील. आणि इकडे पहा पालकाची भाजी होती. त्याच्यामध्ये ना पालक पहिले उकडून घेतला, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि बेसन पीठ घालून भाजी बनवली आहे. मिस्टर गेले, हे गेले टिफिन घेऊन. सासूबाईंना पण काय झालं, मटकीची भाजी काहीच राहिली नाही. मग प्राजक्ताला माझ्या छोट्या मुलीला पोळी भाजी दिली. म्हटलं मग मटकी आणि सासूबाईंना पण पचणार नाही, त्याच्यापेक्षा पालकाची भाजी केलेली बरी. हे पहा अशी ही पालकाची भाजी तयार झालेली आहे. हे पहा इथं मी टिफिनमध्ये घेतलेली आहे आणि सासूबाईंना ठेवली आहे. तर विरांशला आवड, माझ्या नातवाला आवडती आहे पालकाची भाजी, त्याच्यामुळे थोडी टिफिनमध्ये पण घेतलेली आहे. चला तर मावशी येतीलच आता, मावशी येतीलच, मावशीला सांगून जाते. तर दुपारचं एक वाजलं वाजत आलेलं आहे, म्हणजे विरांशला आणायला गेलेलं आहे त्याचा डॅडू. आणि बघा दोन दिवसापासून थंडी इतकी पडली आहे, तर थंडी वाजायला लागली आहे. आता बघ येईल विरांशा. उन्हात इतकं बरं वाटायला, आतमध्ये गार गार वाटायला लागलं. उन्हात किती बरं वाटतंय. आता विरांश आले की चालू झालं मग विरांशचे कपडे चेंज करायचे, विरांशला खायला घालायचं आणि विरांशला झोपवायचं. चला तर मग आता विरांश आल्यानंतर. आणि बघा काल दिल्लीला केवढा मोठा हमला, म्हणजे केवढं मोठं तिथं हे झालेलं आहे, स्फोट झालेला आहे, स्फोट घडून आणलेला आहे गाडीमध्ये.
म्हणजे बॉम्बस्फोट, बॉम्ब ठेवलेला आहे होता आणि बॉम्बस्फोट घडून आणले आलेला आहे दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या बाहेरच, लाल किल्ल्याजवळ. आणि किती लोक नुकसान बिचारे, किती लोक विनाकारण त्याच्यामध्ये मारले गेलेत. बघा कसं असतं, निष्पाप लोक म्हणजे ज्यांचं काही त्यात गुन्हा म्हणजे ज्यांचं काही त्यात गुन्हा नाही अशी लोक गेलेली आहेत. किती मोठं हे किती मोठा हा हादसा झालेला आहे आणि घडवून आणलेला आहे. आता कोणी अतिरेक्यांनीच घडवून आणलेला असणार आहे, त्याच्यामध्ये काही वादच नाही. पण त्यां त्यांचा जीव काय झाला असेल, जे पटदिशी तिथल्या तिथं स्फोट झाल्यानंतर गेलेले आहेत बघा. आणि आणि त्याच्यामुळे काय झालेलं माहिती आहे का, मुंबई पुणे या ठिकाणी हाय अलर्ट जारी केलेला आहे. सगळी बंदोबस्त आणि सगळे पोलीस लोकांना तैनात केलेला आहे, म्हणजे सगळीकडे बंदोबस्त केलेला आहे. मुंबईला जास्त करून मुंबई आणि पुणे जिथे जास्त ठिकाण म्हणजे गर्दीचं ठिकाण आहे त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त केलेला आहे. आणि हा हादसा कशामुळे झाला आहे ते सगळा तपास चालूच आहे. आमच्याकडे घरी ना सतत सकाळपासून बातम्या होत्या, आज पण सकाळी बातम्या होत्या, तर त्याच्यामध्ये हे तर सांगितलेलंच. आणि शेगावलासुद्धा बघा, आम्ही आत्ताच दोन दिवसापूर्वी शेगावला जाऊन आलेलो आहेत आणि शेगावलासुद्धा तिथं पोलीस तैनात, पोलीस बंदोबस्त केलेला आहे. आज सकाळच्या बातम्यामध्ये बघितले, एवढे म्हणजे स्ट्रिक्ट केलेले आहे अगदी. मी आणि माझी नणंद नेमकं हेमातही गेलेले आहेत काल रात्रीच्या ट्रेननी दहा तारखेच्या. आज पहाटे ते तिथं पोचले साडेतीन चारला. त्यांना ते सकाळी फोन केला आठ वाजता. मी म्हटलं एक पहाटे पोचलेले, ते एक झोपलेले असतील, विश्रांती घेत असतील. तर ह्यांनी फोन केला आठ वाजता सकाळी, तर त्या नाश्ता करत होत्या. त्यांना सांगितलं, त्यावेळेस त्यांना माहितीही नव्हतं कारण का बातम्या आम्ही इकडे बघत होतो. तर बघा अशा प्रकारे शेगावलासुद्धा खूप बंद मोठा बंदोबस्त केलेला आहे. आणि कधी काय होईल काही सांगता येत नाही. आणि अजून एक बातमी, दुःखद बातमी आहे, ती म्हणजे धर्मेंद्र, जे अभिनेता, मोठा अभिनेता धर्मेंद्रजी, त्यांचंही आज सकाळी निधन झालेलं आहे. तर आज बघा सकाळी दोन दुःखद घटना समजल्या. या दोन दुःखद बातम्या ऐकून वाईट वाटलं आज.